नमस्कार, मयुरी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण चकलीची रेसिपी बघत आहोत. या खुसखुशीत मस्त होणाऱ्या अशा चकल्या आहेत. खुसखुशीत चकल्या होण्यासाठी सुरुवातीला आपण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ते उन्हामध्ये कडकडीत असे सुकवून घ्यायचे आहेत. 2 किलो तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या आधीच्या भागात मी पूर्ण भाजणीची रेसिपी अपलोड केलेली आहे, तरीसुद्धा मी फास्टमध्ये ही रेसिपी तुम्हाला भाजणीची रेसिपी दाखवत आहे. वरती सगळं वजनी प्रमाण धान्याचं दिलेलं आहे. तांदूळ, हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, साबुदाणा, ज्वारी, पोहे हे साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे. या आधीचा भाग जरूर बघा, कारण चकली भाजणीची रेसिपी त्याच्यामध्ये सविस्तर आहे. तरीसुद्धा मी फास्टमध्ये ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. या पद्धतीने तुम्ही जर bhajani करून ठेवाल तर 6-8 महिने तरी चकलीचं पीठ छान राहतं आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही चकल्या बनवून खाऊ शकता. मसालेसुद्धा अगदी व्यवस्थित भाजून घेतलेले मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. चला तर मग आपण ही bhajani करून घेतल्यानंतर गिरणीतून दळून आणायची आहे आणि ती व्यवस्थित डब्यात भरून ठेवायची आहे. मध्ये मध्ये या पिठाला तुम्ही हवा दिली तर पीठ अगदी छान राहतं, खराब होत नाही. त्यामुळे bhajani केल्यानंतर त्याचं पीठसुद्धा तुम्ही चाळून डब्यात भरून व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्याला मध्ये मध्ये हवासुद्धा द्यायची आहे, म्हणजे छान राहतं ते. तर इथे मी 2 मोठ्या वाट्या भाजणीचं पीठ काढून घेतलेलं आहे. जेवढ्या आपल्याला चकल्या करायच्या तेवढं पीठ मी काढून घेतलेलं आहे. 2 वाट्या पिठासाठी गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपण 1 वाटी पाणी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी येण्यासाठी झाकण ठेवून 2 मिनिटात आपल्या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण मसाले टाकून घ्यायचे आहेत. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा हिंग टाकून घेतला आहे. चवीपुरतं मीठ टाकून 2 मोठे चमचे पांढरे तीळ टाकले आहेत आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली जेवणाची वाटी असती ती वाटी अर्धी वाटी तेल टाकलं आहे. मोठे 4 चमचे तेल आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आली आहे, सगळे मसाले उकळले, मस्त खमंग वास सुटायला सुरुवात होते. चकली बनवण्याआधीच आपल्याला त्याचा खमंग वास यायला सुरुवात होतो, कारण पीठ बाहेर काढलं कीच इतका मस्त वास येतो. उकळलेल्या पाण्यामध्ये काढून घेतलेलं पीठ आपण टाकून घ्यायचं आहे. तांदळाची जशी उकड काढतो तसंच करायचं आहे, किंवा तुम्ही गॅस बंद करून सुद्धा पीठ मिक्स करू शकता, किंवा हे उकळलेलं पाणी तुम्ही खाली उतरून ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा पीठ टाकू शकता. जसं तुम्हाला वाटेल. उकड काढायची म्हणजे थोडा अवघड प्रकार वाटतो, त्यापेक्षा तुम्ही पाणी उकळून त्यात पीठ मिसळून झाकून ठेवा. कमीत कमी अर्धा तास हे झाकून ठेवा. ते आतमध्ये छान त्याला वाफ बसते, सगळ्या पिठाला छान वाफ मिळते. तुम्ही बघू शकता पीठ किती छान फुललेलं आहे, त्याला छान वाफ मिळालेली आहे. ते एका मी मोठ्या परातीत काढून घेतलेलं आहे आणि मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला खूप सुकं वाटतं, तर मी साईडला थोडं पाणी गरम करून घेतलं आहे आणि त्याचा हात लावून आपण पीठ एकसारखं करून घ्यायचं. पीठ अगदी भाकरीसारखं थालपीठासारखं ओलं करायचं नाही. पीठ भिजवताना जसं सुकं होतं तसंच मळून मळून घेताना ते आपोआप थोडंसं जुळलं जातं आणि पाण्याचा हात लावून आपण असं चुरून घ्यायचं. जेवढं गरजेचं आहे तेवढं आपण अशी गोल लांबट त्याला शेप देऊन घ्यायचा आहे पाण्याचा हात लावून. बाकीचं पीठ मात्र झाकून ठेवायचं आहे, सुकू नये, कडक होऊ नये म्हणून. मी सुरुवातीला याच्यामध्ये थोडंसंच टाकलेलं आहे तेल. आपलं किती तापले त्यानंतर आपण जास्त पीठ भरून जास्त अशा चकल्या काढू शकतो. सुरुवातीला मी पितळेचा हा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये चकलीची प्लेट लावून घेतली, त्याला तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला 4-5 चकल्या काढायच्या. एकदा तेल तापलं की मग आपण जास्तीच्या चकल्या काढून घेऊ शकतो. प्लॅस्टिकच्या कागदावर मी चकल्या काढल्या आहेत, म्हणजे आपल्याला 7-8 चकल्या एकत्र काढून घेता येतात. तुमची कढई केवढी मोठी आहे त्या प्रमाणात तुम्ही 4-5 चकल्या टाकू शकता. खूप जास्त चकल्या काढून ठेवू नका, त्या सुकतात आणि मग फुलत नाहीत. त्यामुळे तुम्ही जर एकट्या करत असाल तर 6-7 6-7 काढून ठेवायच्या, 3-4 3-4 अशा तळून घ्यायच्या, म्हणजे खूप सुकत नाहीत. मी प्लॅस्टिकच्या कागदावर पहिल्यांदा मी थोडंसंच पीठ घातलेलं आहे, आपल्याला तेलाचा अंदाज येईपर्यंत. अशा पद्धतीने मी 5-6 चकल्या काढून घेतल्या आहेत. गॅसवर कढईमध्ये तेल टाकून तापायला ठेवलेलं आहे. आपण आता लगेच करून घेऊया. तेल तापले का पाहण्यासाठी छोटासा आपण पिठाचा गोळा टाकून बघायचा, तो पटकन वर आला म्हणजे तेल छान तापलं आहे. आणि चकल्या करताना तेलाचं टेम्परेचर अजिबात कमी होऊन द्यायचं नाही, नाहीतर मग चकली विरघळते. त्यामुळे सुरुवातीला कडकडीत तेल गरम करायचं, नंतर गॅस मिडियमच ठेवायचा आणि चकल्या तळून घ्यायच्या. सुरुवातीला चकल्या टाकल्या की खूप तेल खळखळ असं उखळतं, नंतर त्याचा तो ताव असतो तो कमी होतो, मग आपण चकल्या उलटायच्या. एकदा या बाजूने एकदा या बाजूने अशा चकल्या आपण 1 ते 1.5 मिनिटामध्ये chakali आपली छान तळली जाते आणि काढून घ्यायच्या. अशा पद्धतीनेच मी बाकीच्या चकल्यासुद्धा करून घेते. एकदा तेल तापले आपल्याला अंदाज आला की मग तुम्ही 4-5 4-5 चकल्या टाकू शकता. अशा खळखळ उखळतात आणि मग नंतर त्यांचा फेस यायचा, बुडबुडे यायचे कमी होतात तेव्हा आपण उलट्या करायच्या. इकडून 1-1.5 मिनिटं आणि खालच्या बाजूने परत 1-1.5 मिनिटं अशा चकल्या छान तळून घ्यायच्या. अशा खुसखुशीत होतात. अशा पद्धतीने bhajani करा आणि चकल्या बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.